Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो विद्यार्थी मित्रांनो टी आर टी आयच्या माध्यमातून एम पी एस सी नंतर U P S C, I B P S, S S C नंतर जे एम एफ सी यासारखे जे काही कोर्सेस आहेत हे मोफत प्रशिक्षणाकरिता आपल्या संपूर्ण आदिवासी विद्यार्थ्यांकरिता विकल्प देण्याची जी काही संधी होती ती संधी पुन्हा एकदा आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेले होते आणि पेपर देऊन ज्यांचे नंबर लागलेले आहेत, परंतु जे विद्यार्थी वेटिंगला होते त्या संपूर्ण विद्यार्थ्यांकरिता वेटिंग जे विद्यार्थी होते त्यांना कमी मार्क्स होते अशा सर्व विद्यार्थ्यांकरिता पुन्हा विकल्प निवडीचा जे चान्स आहे, एक संधी आहे, ते संधी टी आर टी आयने उपलब्ध करून दिलेली आहे. तुमचे जे प्रोफाईल आहे, तुमचं जे प्रोफाईल म्हणजे प्रोफाईल जो आहे त्यावर तुम्ही लॉग इन करून तुम्हाला मेल पण आलेला असेल, तुम्ही त्यावर जाऊन चेक करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांना वेटिंगचे मार्क्स होते म्हणजे मार्क्स कमी होते त्या संपूर्ण विद्यार्थ्यांसाठी ही संधी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही जी संधी आहे ही संधी आपल्याला विकल्प देण्याची जी संधी आहे ही संधी पंचवीस तारखेपर्यंत लास्ट डेट आहे आणि आपल्याकडे उरलेले आहेत फक्त दोन दिवस. या दोन दिवसामध्ये जे कोणीही आपले विद्यार्थी एम पी एस सी करिता, एस एस सी करिता, I B P S करिता, एम ई एस करिता किंवा जे एम एफ सी करिता जर परीक्षा दिलेली असेल आणि ते विद्यार्थी वेटिंगला होते असे सर्व विद्यार्थ्यांना ही संधी आहे. त्यांना आता संस्था निवडायची आहे. मग संस्था निवडायची असेल विद्यार्थी मित्रांनो, तो संस्था खूप साऱ्या संस्था महाराष्ट्रामध्ये आहेत, परंतु या संस्थांपैकी आपल्याला या गोष्टी माहित नसतात की ही संस्था जी आहे ही संस्था तिथल्या ज्या फॅकल्टी आहेत त्या फॅकल्टी आपल्याला उपयोगाच्या असणार आहेत की नाही आहेत, की फक्त पैसे देण्यापुरताच मर्यादित आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो, आपला हा लॉस होऊ नये, आपल्या विद्यार्थ्याची ही फसवणूक होऊ नये, कारण आपल्याला माहिती आहे की खूप साऱ्या संस्था पुण्यामध्ये शिकवणी शिकवण्याचं काम करत असते, अकॅडमीचे काम करत असते, स्पर्धा परीक्षेचं क्लास घेण्याचं काम करत असतात, परंतु तिथल्या ज्या फॅकल्टी असतात त्या फॅकल्टी कशा आहेत, अनुभवी आहेत की नाही आहेत, या संदर्भात हा व्हिडिओ बनवतो आहे. कारण आपल्याला माहिती आहे की याच्यापूर्वी पण खूप सारे असे प्रशिक्षण होऊन गेलेले आहेत पोलीस भरती संदर्भात किंवा काही, पण विद्यार्थ्यांना त्याचा जो टक्का रिझल्टचा यायला पाहिजे तो टक्का रिझल्टचा येत नाही आणि आधी आपले आदिवासी विद्यार्थी जे फसून जातात आणि त्यामध्ये अकॅडमीवाले जे आहेत ते अकॅडमीवाले त्यातून पैसे कमवून निघून जात असतात, कारण त्यांना बॅचची गरज असते. परंतु यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे की आपल्याला चांगली आणि अति उत्कृष्ट जी काही अकॅडमी आपल्याला निवड करायची आहे आणि त्याला पसंतीक्रम द्यायचा आहे, तर ती पसंतीक्रम देण्याचं जी काही संस्था असणार आहे यावेळेला आपल्याला संकल्प एज्युकेशन जी आहे ते संकल्प एज्युकेशन एमपीएससी करिता जर निवडायची असेल विद्यार्थी मित्रांनो तर ते पुणेमधील संकल्प एज्युकेशन या संस्थेला पहिला पसंतीक्रम द्यायचा आपल्याला पुण्याच्या संदर्भात, म्हणजे पुणेमध्ये ज्यांना एमपीएससी चे क्लास करायचे आहे, नंतर कंबाईनचे ज्यांना क्लास करायचे आहेत ते पुणेमध्ये त्यांना प्रथम क्रमांक द्यायचा आहे. एस एस सीचे सुद्धा जर आपल्याला क्लास करायचे असेल, प्रशिक्षण घ्यायचं असेल तर विकल्प एक नंबर सुद्धा आपल्याला त्या ठिकाणी द्यायचा आहे. नंतर I B P S आणि एस एस सी आणि कंबाईन आणि एमपीएससी या तीनही कोर्सेससाठी जर आपल्याला क्लास करायचे असेल तर पहिला क्रमांक आपल्याला प्रथम म्हणजे एज्युकेशन जे आहे संकल्प एज्युकेशन या ठिकाणी नाव टाकायचं आहे. विकल्प नंबर एक combine M P S C, I B P S आणि एस एस सी असं जर आपल्याला पुण्यामध्ये जर क्लास करायचे असेल, प्रशिक्षण घ्यायचं असेल, विकल्प निवडायचा असेल तर संकल्प एज्युकेशनचं प्रथम क्रमांकाला आपल्याला नाव टाकायचं आहे विद्यार्थी विद्यार्थ्यांनो. कारण आपल्याला ही जी संधी आहे ही संधी फक्त आता दोनच दिवस उरलेली आहे. एक म्हणजे पंचवीस तारखेची लास्ट डेट असणार आहे आणि यानंतर आपल्याला संधी मिळणार नाहीये. या ठिकाणी असणारे जे काही फॅकल्टीज आहेत ते म्हणजे अनुभवी असणारे फॅकल्टी आहेत, ज्यातून आपल्या एमपीएससी साठी पण रिझल्ट आलेले आहेत आणि कंबाईन साठी पण रिझल्ट आलेले आहेत विद्यार्थी मित्रांनो. याकरता कोणतीही आपली चूक करू नका आणि प्रथम जे काही एज्युकेशन आहे संकल्प एज्युकेशन, या संकल्प एज्युकेशनला पहिला विकल्प द्यायचा आहे. नंतर ज्या विद्यार्थ्यांनी पोलीस भरती करिता आता जे विकल्प निवडायचे आहेत त्या पोलीस भरती करता विकल्प विद्यार्थी मित्रांनो जळगाव, जळगावचा विकल्प द्यायचा आहे आपल्याला संकल्पचं आणि यवतमाळ, जळगाव आणि यवतमाळ या दोन ठिकाणी आपल्याला संकल्प एज्युकेशन मध्ये विकल्प द्यायचा आहे. ज्या सोयी सुविधा आहेत त्या सोयी सुविधा सुद्धा आपल्याला मोफत मिळणार आहेत. पुस्तकाच्या संदर्भात असेल किंवा ड्रेस असेल, पेन असेल, बाकी या सर्व गोष्टी आपल्या या अकॅडमीमध्ये उपलब्ध असणार आहेत आणि आपल्याला अतिउत्कृष्ट जे काही फॅकल्टी आहेत त्याच्या माध्यमातून आपल्याला शिक्षण मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, कागदपत्राच्या संदर्भात सुद्धा व्हॅलिडिटी असणं गरजेची आहे. नंतर तीन वर्षाचं इन्कम एक वर्षाचं असलं तरी चालणार आहे विद्यार्थी मित्रांनो. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन सुद्धा आपल्याला आपल्यासोबत जे काही सहकार्य केलं जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो या अकॅडमीच्या माध्यमातून. आपण जर माझा व्हिडिओ बघत असाल तर आपण संकल्प संकल्प एज्युकेशन जे आहे या संदर्भात पुण्यातील जे I B P S, S S C आणि जे एम ई एस आणि जे जे एम एफ सी आहे, जजची जी एक्झाम असते ते, यामध्ये ज्या विद्यार्थ्यांनी विकल्प निवडलेला असेल त्यांची जी संधी आहे ती दोन दिवस संधी राहिलेली आहे. त्यांना विकल्प निव-, विकल्प निवडीकरिता हा जो व्हिडिओ आहे हा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो शेअर करा, जेणेकरून आपल्या पुण्यामध्ये जाणारे आपला जो काही भाऊ बांधव असेल त्याची फसवणूक होणार नाही आणि उत्तम जे अकॅडमी आहे ते अकॅडमी आपल्याला उपलब्ध होणार आहे आणि त्यात फॅकल्टी सुद्धा आपल्याला उपलब्ध होणार आहे. याकरता हा व्हिडिओ बनवलेला होता. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि याकरिता ज्या विद्यार्थ्यांनी अम, फ-, प्रथम क्रमांक टाकलेला आहे संपूर्ण विद्यार्थ्यांची माहिती आणि इतर जे काही बाबी आहे त्यासाठी प्रश्न विचारायचे असल्यास आपला Snehnils Art Of Teaching हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक टाकलेली आहे व्हॉट्सअपची आणि टेलिग्रामची. या माध्यमातून आपण विद्यार्थी मित्रांनो जॉईन व्हा या ग्रुपला. आपल्याला संपूर्ण मार्गदर्शन हे व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फोनच्या माध्यमातून आपल्याला मिळणार आहे आणि जबाबदारी सुद्धा घेतली जाणार आहे विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.